काय तू थुतर
बिगर मिशाचं करायला लावतो होय लगेच त्याला.
मिशा काढल्यावर काय प्रॉब्लेम आहे सांगा ना मला.
नसतं नसतं काय जा.
मिशा काढल्यावर तुझ्यासारखा दिसल मी चिकना.
हा,
काय प्रॉब्लेम आहे?
मला पोरगा बघावं लागन पुन्हा.
मला काय प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला लोकांचं काय करायचंय? मला लग्न करायचंय.
मला सांगा दादा, माणूस मिशाचा चांगला दिसतो बिना मिशाचा? नाही सांगा, तुम्ही सांगा.
मला विचार की माझ्या कसले आहे त्या रगील चार. हा,
तुमच्या पिकल्यात राव, ह्याला काय अर्थ आहे?
आलं का?
हे बघा, तुम्ही जर मिशा नाही काढल्या मग मी ह्यांच्यापैकी कुणासोबत तर लग्न करेल.
हा हा
आताच सांग,
ह्यांना नाही ते होय.
ह्यांना मिशा आहेत की.
मी सांगेल की त्यांना काढायला.
येडी झाली तुझी.
दादा तुम्ही मिशा काढणार का लग्नासाठी? दादा तुम्ही मी हे बघा मिशा काढल्यावर कसं दिसतात बघा बघा.
बघ बघ,
किती छान दिसतंय बघा.
जा त्यांच्या संग लगीन कर, जा जा जा
जा मग त्यांच्या संगच कर लगीन आपलं. जा
लग्न
त्यांच्या संग.
जा.
झालं असेल.
नाही नाही बघ,
आओ, त्यांचं लग्न झालं असेल ना.
तो ती ती फुटाण्यावाल्याच्या मिशा नाही, त्याच्या संग लगीन कर. जा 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 फुटाण्यावाल्या संग लगीन कर.
ते लहान आहे, छोटा आहे तो अजून.
अगं छोट आहे पण त्याचा
पण मिशा काढल्यावर असं दिसत असतं बारीक.
कसं या पोरीला पुण्यात आणलंय ओढून राव मला.
हो का, तुम्हाला नीट सांगतो ऐका दोघं बी.
हम्म
ए पोरे, मर्दानी माणसाने मिशा काढायच्या नसते, ध्यानात ठेव जरा.
काय? ओ आप्पा, तुम्ही तुमचं ते गावाकडचं तुमच्या गावाकडे ठेवा. तुम्ही मिशा काढणार का नाही मला एवढं सांगा.
आता काय करावं बाहेर?
मला मिशा काढायच्या नाही तर काहीच काढायचं नाही. तुला काय करायचंय?
मला लग्न करायचंय म्हणून म्हण.
नाही करायचं मला लग्न. ओ हो दादा इकडे मला सांगा, माणूस मिशाचा चांगला दिसतो बिना मिशाचा?
मर्द मिशागडीला चांगला दिसतोय.
हा मग
मिशाचा चांगला दिसतो ना?
हा मग.
मी सगळ्या दादा मिशाचा चांगला दिसतो बिना मिशाचा? मिशाचा एक नंबर. हा हा मिशाचा दिसतो ना? ह्या पोरीला का ना बिना मिशाचाच पोर हुडाकतो. ह्यो ही चांगलं दिसतं, ह्यांच्या संग करते लग्न? करते का?
प्रेम तुमच्यावर केलंय, त्याच्यावर नाही केलं मी, समजलं का?
मग जसा आहे तसा घे, चल.
हा
उगा येडे मी कर नको.
तुम्हाला करायचं का? मिशा काढा तिच्या संग लगीन करा. ह्याच्यासाठी पुण्यात आणलंय मला हिने.
हा जा पण नाही लगे नाही काय नाही.
हा अ ते त्याला घेऊन जा. काय ग येड्याचा बाजार,
बोलताय लाज वाटते का तुम्हाला?
चेष्टा लावली तो माझी. कशाला खाय घातलं की दोनशे रुपयाचा पन्नास रुपयाला दोन येतात घरी.
चल बाय, तुला बिगर मिशाला बघून देतो, चल.
अय म्हातारी माझी बाईक कुठे हे सर लगीन करायचं तू कुठे घेऊन चालला?
अरे तिला बिगर मिशीवाला हुडकून देतो मी.
मग मिशी काढायची.
हा, चल पोरे,
अहो कुठं चालू नाही, कोण आहे तुम्ही? चल चल करताय.
बिगर मिशावाला देतो की हुडकून.
तुझं लगीन झालंय का?
काय नाही.
नाही करायची का? नको आहे. अय फुटाने एखाद बसतील की.
लाज काय?
हा मग त्याला गिऱ्हाईक तर येईल ना मी थांबले तर.
वा ग वा, जा नाचणार आहे काय तू?
अरे चल पोरे, तुला दुसरा हुडकून देतो. आता काय?